चला तर मग आज आपण बघूयात आत्मविश्वास कसा मिळवायचा. आत्मविश्वास कसा मिळवायचा हे आपण पायरी पायरीने समजून घेऊ. आत्मविश्वास का गमावतो याची कारणं आपण समजून घेऊ. कित्येक जणांमध्ये आत्मविश्वासाच्या अभावाचं एक मुख्य कारण आढळतं, ते म्हणजे स्वतःला कमी समजणं. ज्या व्यक्तींनी स्वतःला पूर्णपणे स्वीकारलेलं नसतं त्यांच्यामध्ये कमीपणाची भावना तयार होते. त्यासाठी स्वतःला स्वीकारायला हवं. मग आता स्वतःला स्वीकारायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर तुम्ही जसे आहात, जेवढं तुमचं शिक्षण आहे, तुमच्या घरातील आजूबाजूची लोकं जसे आहेत, त्यांच्यात जे गुण आहेत, तुम्ही जसे दिसता, या सर्वांचा आहे तसा स्वीकार करणं. पण प्रत्येकाला पूर्णपणे आपण स्वीकार करतोच किंवा आपल्याला स्वीकारता येतच असं नाही. आपण एखाद्या गोष्टीचा पूर्ण स्वीकार केव्हा करतो? ज्यावेळेस आपण त्याच्यावरती मनापासून प्रेम करतो. तुमची पहिली सायकल आठवा, तुमची पहिली घर, तुमचं पहिलं घर आठवा, तुमची पहिली नोकरी, तुमचा पहिला पगार. ज्या गोष्टींवर तुम्ही मनापासून प्रेम केलेलं असतं त्या सर्व गोष्टी तुम्ही पूर्णपणे स्वीकारता. मग प्रश्न येतो, आपण स्वतःला पूर्णपणे का स्वीकारत नाही? आपले स्वतःवर प्रेम किती आहे? तुम्हाला विचारले की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या चेहऱ्याविषयी काय वाटतं? तुमचा चेहरा जसा आहे तसा तुम्हाला तो आवडतो का? त्याचं लगेच उत्तर देऊ नका बरं का. काही वेळा याचा विचार करा. समजा परत जन्म घ्यायची वेळ आली तर हाच चेहरा चालेल का? काही बदल करावासा वाटतो? प्रत्येक जणांना वाटतं माझं सगळं चांगलं आहे, फक्त थोडा बदल हवा. काहींना असं वाटतं की कुरळे केस असतात ते नको असे वाटतात. ज्यांचे केस सरळ असतात त्यांना वाटतं की कुरळे केस हवेत. ज्यांचा रंग गोरा असतो त्यांना वाटतं अजून थोडासा सावळा हवा. काहींना नाक जरा अजून सरळ हवं असतं, काहींचे कान आत हवे असतात. आपण आपल्या चेहऱ्याला शंभर टक्के स्वीकारले का? <laughs> खूप जण आरशात बघून स्वतःला म्हणतात, माझं सगळं छान आहे हो, फक्त मी नाकात थोडा मार खाल्ला. नाक जरा सरळ असतं ना, हे जसं हे जर असं असतं ना, या वाक्यामुळे ते अडकलेले असतात. खरं तर तुमचा चेहरा म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व नाही बरं का. त्या चेहऱ्यामध्ये, त्या मनामध्ये, त्या दृष्टीत काय आहे हे महत्त्वाचं. दृष्टीतला आत्मविश्वास हेही तितकंच महत्त्वाचं आहे नाही का? त्याचं कारण तुमचं त्याच्या बाह्य आवरणाकडे लक्ष जात नाही, तुम्ही पाहता त्यांच्या कर्तृत्वाकडे. आता एक उदाहरण बघा बरं. क्रिकेटच्या मैदानावरती खेळणाऱ्या एका खेळाडूला तुम्ही बघता, सचिन असेल किंवा धोनी असेल, किंवा विराट असेल, तो को-, कोणत्याही वेशात असेल तरी तो तुम्हाला आवडतोच. मग त्याची दाढी वाढलेली असेल, बॉल अडकवताना घसरला असेल किंवा त्याच्या शर्टला चिखल लागलेला असेल, त्याचे केस विस्कटलेले असतील, त्याचा चेहरा घामाने ओथंबलेला असेल, असा खेळाडू तुम्हाला आवडतो. त्याच्या मागे काय कारण असेल? त्याचं कारण त्याच्या बाह्य आवरणाकडे तुमचं लक्ष नाही. तुम्ही पाहता त्याच्या कर्तृत्वाकडे आणि त्या कर्तृत्वाच्या मागील आत्मविश्वासाकडे. तशाच केस विस्कटलेल्या, कपड्यांना डाग पडलेल्या अवस्थेत तो खेळाडू त्या मॅचचं बक्षीसही घ्यायला जातो. त्याला मिळणारं मॅन ऑफ the मॅचचं बक्षीस अख्खं जग बघत असतं. पॅन्टला पडलेले डाग, चेहऱ्यावरची वाढलेली दाढी, विस्कटलेले केस हे सगळं त्याच्या रुबाबदारपणामध्ये काही अडथळा आणत नाहीत. त्याचा रुबाबदारपणा त्याच्या डोळ्यात दिसतो, त्याचा आत्मविश्वास त्याच्या डोळ्यात झळकत असतो. याचा अर्थ काय की तुमच्यातला आत्मविश्वास हा तुमच्या कपड्यावर अवलंबून नाही, तुमच्या शरीरावर अवलंबून नाही, तर तुमच्या डोळ्यात जो विश्वास तुम्हाला दिसतो त्यावरती अवलंबून आहे. आणि हा विश्वास कसा दिसतो? त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करावं लागेल तर स्वतःच्या शारीरिक रूपाचा तुम्हाला पूर्णपणे स्वीकार करावा लागेल. तुम्ही जसे आहात तसे लोकांसमोर जा जात जा. ज्या वेळेस तुम्ही जसे आहात तसं लोकांसमोर जायला सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला लोक सहजतेनं स्वीकारतात. ज्या क्षणी तुम्ही स्वतःचा स्वीकार कराल, तुम्ही जसे आहात तसे स्वतःवरती प्रेम करायला सुरुवात कराल, तुम्हाला जाणवेल की तुमच्या डोळ्यामध्ये आत्मविश्वास प्रकट होत आहे. तुमच्या डोळ्यात, तुमच्या दृष्टीमध्ये रुबाबदारपणा येईल आणि तो समोरच्यालाही दिसेल बरं का. तर यामध्ये तुमचा चेहरा आत्मविश्वासाने भरलेला आहे. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही जसे आहात तसे स्वतःचा स्वीकार करता आणि तसेच लोकांसमोर जाता. आपण जेव्हा खोटं खोटं नाटक करायचा प्रयत्न करतो, मग तो रुबाबदारपणाचा असेल किंवा मग नकली आत्मविश्वासाचा असेल, तेव्हा ते नाटक पाच मिनिटाच्या वर चालत नाही. काही वेळात लोकांना ते समजतं की अरे हा त्याचा खरा चेहरा नाहीये, हा नाटक करतोय आणि नाटकीपणा कोणालाच आवडत नाही. उलट तुम्ही जसे आहात तसे लोकांसमोर जा. निरीक्षण करताना बऱ्याचदा असं जाणवतं की रुबाबदारपणात तर ते दिसतात, पण तुमच्या समोर त्यांची बरीच रहस्य त्या क्षणी उलगडतात. एखाद्याने रुबाबदार दिसण्यासाठी कितीही चांगले कपडे घातले तरी कदाचित त्याच्याजवळ जाईपर्यंत तो तुम्हाला रुबाबदार वाटेल, पण ज्यावेळी तुम्ही त्याच्याशी बोलायला सुरुवात कराल किंवा बोलताना त्याचं निरीक्षण कराल, त्याच्या डोळ्यामध्ये बघाल, चेहऱ्याकडे बघाल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की अरे हा तर बुजगावणा आहे, त्याच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यामध्ये स्वतःविषयी विश्वासच दिसत नाहीये. मग रुबाबदारपणा म्हणजे तुमच्या डोळ्यामध्ये, चेहऱ्यावरती आत्मविश्वास झळकायला हवा. तुमचे डोळे पाहून समोरच्याला तुमच्यामध्ये स्वतःविषयी विश्वास आहे हे बघता क्षणी जाणवायला हवं.
खूप जणांना आपण बघतो की त्यांचे कपडे भरजरी असतात, चांगल्या ब्रँडचे असतात, पण त्या कपड्यांच्या आतले खांदे मात्र खाली पडलेले असतात, मान खाली गेलेली असते, डोळे भिरभिरत असतात, ते एका जागी स्थिर बघू शकत नाहीत. कोणा नवीन माणसाशी बोलायचं म्हटलं की त्यांना भीती वाटायला लागते, पटकन संभाषणाला सुरुवात होत नाही. एखाद्या कार्यक्रमामध्ये चार चौघांमध्ये हे एकतर अजिबात बोलत नाहीत किंवा मग खूप जास्त बोलतात. तुम्हाला जर तुमच्या स्वतःमध्ये आत्मविश्वास आणायचा असेल तर त्यासाठी दुसरी पायरी आहे, ती म्हणजे स्वतःला कमी समजू नका. खूप जण स्वतःला कमी समजून स्वतःवरचा विश्वास घालवतात. जेव्हा तुम्ही स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करता तेव्हा आपोआप न्यूनगंडाची भावना, कमीपणाची भावना नाहीशी व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या बरोबरची परिस्थिती, आपल्या आजूबाजूची लोकं यांचाही पूर्णपणे स्वीकार करायला हवा, त्यांनाही तुम्ही पूर्णपणे स्वीकारायला हवं. यामुळंच तर आपण आपल्या आत्मविश्वास मिळवण्याचं जे ध्येय आहे तिथपर्यंत आपण अगदी सहज पोहोचू शकतो. आता यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की कधीही स्वतःला इतरांपेक्षा कमी समजू नका. मग याचा अर्थ असा नव्हे की आपण समोरच्याला स्वतःपेक्षा कमी समजायचं. तर या दोन्हीमुळं होतं काय की जेव्हा आपण समोरच्याला आपल्यापेक्षा कमी किंवा आपण त्याला त्याच्यापेक्षा कमी जेव्हा समजतो तरी आपण कधीही समपातळीवरती येत नाही. ज्यावेळेला समोरच्या आपल्यासारखाच आहे, आपण त्याच्यासारखेच त्याच्यासमोर आहोत, हे फक्त त्याची कार्यपद्धती वेगळी आहे, त्याची जबाबदारी वेगळी आहे, याच भावनेने तुम्ही समोरच्याशी बोलायला लागलात त्यावेळेला आपोआप तुमच्या डोळ्यामध्ये तुम्हाला विश्वास दिसायला लागतो, संपूर्ण चेहऱ्यावरती आत्मविश्वास दिसायला लागतो. म्हणजे थोडक्यात काय की आत्मविश्वास म्हणजे समोरच्याला कमी किंवा स्वतःलाही कमी लेखणं नाही बरं का. या ठिकाणी मला एका गायिकेचं उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे. एकदा काय होतं की एक गायिका जी स्टेजवरून गाणं म्हणत होती तिचं गाणं रंगात आलं होतं आणि अचानक तिच्या लक्षात आलं की तिचे दात जे आहेत ते पुढे आहेत. ज्या क्षणी तिच्या हे लक्षात आलं की माझे दात पुढे आहेत, तिने दात लपवण्याचा प्रयत्न केला आणि सुरुवातीला मिनिटाभरासाठी रंगलेलं गाणं मात्र आता रंगेना. ज्या ज्या वेळेस ती बाई दात लपवण्याचा प्रयत्न करायची तेव्हा त्याचा परिणाम हा गाण्यावरती दिसू लागला. मध्यंतरानंतर म्हणजे इंटरव्हेल झाल्यानंतर एक दर्दी गा एक दर्दी जो रसिक आहे तो त्या गायिकेला भेटायला स्टेजवरती मागं गेला. त्यांनी त्या गायिकेचं मनापासून कौतुक केलं, तुम्ही खूप छान गात होतात हेही सांगितलं. हळूच त्यानं हे सुद्धा सांगितलं की आम्हा सर्वांना माहिती पडलं आहे की तुमचे दात पुढे आहेत, तेव्हा तुम्ही ते लपवण्याचा प्रयत्न करू नका, आता तुम्ही जशा आहात तशाच गा. त्या गायिकेनं चमकून त्या माणसाकडे बघितलं, तो माणूस निघून गेला. त्या दिवसापासून मात्र गायिकेनं आपण जसे आहोत तसं लोकांसमोर गायला सुरुवात केली आणि तिचं गाणं हे पुढं खूप नावारूपास आलं आणि ती प्रसिद्ध गायिका म्हणून नावारूपास आली. इथं सांगायचा मतितार्थ एवढाच आहे की तिच्या त्या व्यंगावरती तिच्या त्या गाण्यानं मात केली. म्हणजे इथं दिसणं पुन्हा एकदा असण्यावरती मात करून गेलं बरं का.
फक्त स्वतःचा स्वीकार केल्यामुळे या गोष्टी घडल्या. जेव्हा तुम्ही स्वतःचा स्वीकार करता, तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीचा स्वीकार करता, त्यावेळेला तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वागण्यात आपोआप आपोआपच एक आत्मविश्वास झळकायला लागतो. तुमच्या डोळ्यामध्ये तो विश्वास दिसायला लागतो. स्वतःविषयी किंवा आजूबाजूच्या लोकांविषयी कमीपणा घेऊन तुम्ही जेव्हा काम करायला सुरुवात करता तेव्हा तो कमीपणा तुमच्या देहबोलीतूनही दिसतोच आणि जाणवतो. स्वतःच्या आयुष्यात आत्मविश्वास मिळवायचा असेल तर तो नेहमी एक वाक्य लक्षात ठेवा, या जगामध्ये कुणी वेगळं नाही, कुणी विशेष नाही, कुणी असाधारण नाही, कुणी स्पेशल नाही किंवा कुणी सर्वच असाधारण आहेत, सर्वच विशेष आहेत, सर्व स्पेशल आहेत, हे वाक्य मनाशी कायम बिंबवा. प्रत्येक वेळेस किंवा कित्येक वेळेस आपण समोरच्याचं स्थान, त्याचा अधिकार, त्याचं शिक्षण, श्रीमंती बघून त्याला कमी किंवा जास्त समजायला लागतो. समोरच्याच्या प्रावीण्याला, त्याच्या क त्यांच्या कलेचा नक्की आदर करा. त्यामुळं काय होतं की कित्येकदा आपण यामुळं स्वतःचा आत्मविश्वास वाढवू शकतो. असे काही जण देव देवळासमोर जाताना घाबरून देवाला नमस्कार करतात. त्यांना वाटतं की देवळासमोरून गेलो आणि देवाला नमस्कार नाही केला तर माझं वाईट होईल, माझ्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी घडतील. अशा विचारांना घाबरून जर कुणी देवाच्या पाया पडत असेल तर त्याला देवाविषयी भीती वाटू लागते. असा अर्थ होतो की आदराने हात जोडणं आणि भीतीने हात जोडणं हे दिसायला समोरच्याला जरी एकसारखं दिसत असलं तरी त्यामागच्या भावनेचा फार मोठा हात आहे बरं का. तुम्ही कुणासमोरही जा, देवासमोर जा, परिस्थितीसमोर जा, संकटासमोर जा किंवा आजूबाजूच्या लोकांसमोर जा, भीतीने हात जोडणं म्हणजे स्वतःला कमी समजणं. समोरच्यांना आदर देणं, नक्की आदर द्या, हात जोडा, पण भीतीपोटी हात जोडला तर स्वतःमधील आत्मविश्वास कमी होईल. जेव्हा तुम्ही आदराने हात जोडाल तेव्हा स्वतःचाही आत्मविश्वास आणि समोरच्याचाही आत्मविश्वास बळकट व्हायला खूप मदत होईल. मला वाटतं की आत्मविश्वासाच्या या छोट्या दोन पायऱ्या तुमच्या लक्षात आल्या असतील. सगळ्याचा सार जर सांगायचं झालं तर एवढंच सांगता येईल की स्वतःलाही स्वीकारा, स्वतःच्या गुणदोषासकट, आणि समोरच्यालाही स्वीकारा त्याच्या गुणांसह आणि दोषांसकट. आणि हात जोडा, पण भीतीने नाही बरं का, आदराने. आणि स्वतःच्या शारीरिक व्यंगावरती हे तुमचे गुण मात करतील याच्यावरती विश्वास ठेवा. धन्यवाद.